नमस्कार. मधुमेह आणि आहार यांच्या नात्याबद्दलच्या या खास माहितीत आपलं स्वागत. आज आपण जी काही माहिती घेणार आहोत ती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातल्या एका महत्त्वाच्या प्रकरणावर आधारलेली आहे. आपल्याला आणखी सविस्तर माहिती हवी असेल तर W W W dot school for diabetes dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या. चला तर एका अगदी सोप्या पण तितक्याच महत्त्वाच्या प्रश्नाने सुरुवात करूया. आपण जे काही खातो ते आपल्या शरीरासाठी इंधन म्हणजे एनर्जी कसं बनतं? प्रश्न खूप साधा वाटतो, पण याचं उत्तर समजलं ना की आहारावर नियंत्रण मिळवणं खूप सोपं होऊन जातं. तर मग समजून घेऊया अन्न आणि ऊर्जेचं हे कनेक्शन. आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला, अगदी प्रत्येक पेशीला जिवंत राहण्यासाठी आणि तिचं काम करण्यासाठी ऊर्जेची गरज असते. आणि ही ऊर्जा कुठून येते? तर आपण जे अन्न खातो त्यातून. मग ही ऊर्जा मोजतात कशी? त्यासाठी एक माप आहे, त्याला म्हणतात कॅलरी. जसे आपण वजन किलोमध्ये मोजतो किंवा अंतर किलोमीटरमध्ये, अगदी तसंच अन्नातली ऊर्जा मोजण्यासाठी कॅलरी हे एकक वापरलं जातं. आपण करत असलेल्या प्रत्येक कामासाठी, अगदी श्वास घेण्यासाठी सुद्धा या कॅलरीज खर्च होत असतात. आता इथे ना एक गंमत आहे. आपलं शरीर प्रत्येक अन्न घटकातून वेगवेगळ्या प्रमाणात ऊर्जा घेतं. बघा, पिष्टमय पदार्थ आणि प्रथिनांच्या प्रत्येक ग्रॅममधून मिळतात चार कॅलरीज. पण स्निग्ध पदार्थ म्हणजे तेल, तूप यांच्या प्रत्येक ग्रॅममधून मिळतात थेट नऊ कॅलरीज, म्हणजे दुप्पटपेक्षाही जास्त. म्हणूनच तेलकट पदार्थ खाताना थोडं जपायला लागतं. बरं, आता येऊया त्या मुद्द्याकडे जो मधुमेहामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, रक्तातील साखरेचं गणित. आणि या गणितातला सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू आहे पिष्टमय पदार्थ म्हणजेच कार्बोहायड्रेट्स, कारण यांचा थेट परिणाम आपल्या ब्लड शुगरवर होतो. इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे बरं का, ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजेच जी आय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा आहे पदार्थांचा स्पीडोमीटर. म्हणजे एखादा पदार्थ खाल्ल्यावर आपली ब्लड शुगर किती वेगाने वाढेल हे तो आपल्याला सांगतो.
आणि हे चित्र बघा, सगळं काही एकदम क्लिअर होतं. एका बाजूला आहेत पांढरा पाव, बटाटा, साखरेसारखे हाय स्पीड पदार्थ, जे खाल्ल्यावर रक्तातील साखर झपकन वर जाते. आणि दुसऱ्या बाजूला आहेत फळं, भाज्या, कडधान्य, जे साखर हळूहळू आणि अगदी स्थिरपणे वाढवतात. अर्थातच मधुमेहाच्या नियंत्रणासाठी हा दुसरा मार्ग कितीतरी कितीतरी चांगला आहे.
पण थांबा, गोष्ट फक्त स्पीडची नाहीये. ग्लायसेमिक लोड किंवा जी एल ही संकल्पना त्याहूनही महत्वाची आहे, कारण यात फक्त पदार्थाचा स्पीडच नाही, तर तो पदार्थ आपण किती प्रमाणात खातो या दोन्हीचा विचार केला जातो. म्हणजे पदार्थाची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही महत्वाचं आहे.
चला मग आता हे सगळं ज्ञान प्रत्यक्षात कसं वापरायचं ते बघूया. थिअरी भरपूर झाली, आता काही सोप्या प्रॅक्टिकल पद्धती पाहूया ज्याने आहारावर नियंत्रण मिळवणं सोपं जाईल. ही आहे आदर्श थाळी पद्धत, एकदम सोपी आणि मस्त. विचार करा, आपल्या जेवणाचं ताट आपण असं विभागलंय. अर्ध ताट भरायचं भाज्या आणि सॅलडने, पाव ताटात डाळ, उसळ किंवा चिकनसारखी प्रथिनं आणि उरलेल्या फक्त पाव भागात पोळी, भाकरी किंवा भात. बघा, पोटही भरतं आणि साखरही नियंत्रणात राहते. आहे की नाही कमाल? कार्ब एक्सचेंज ही एक भारी आयडिया आहे. म्हणजे काय आहे, तर जास्त कार्बोहायड्रेट्स असलेल्या पदार्थांऐवजी कमी कार्बोहायड्रेट्स असलेले पदार्थ निवडायचे. जसं की नेहमीच्या पोह्यांमध्ये भरपूर भाज्या घालून त्यातील कर्बोदकांचं प्रमाण कमी करणं किंवा थालीपीठ बनवताना भाजलेल्या डाळी वापरणं. चव पण मिळते आणि आरोग्य पण जपलं जातं. आणि हो, कॅलरीजचा हिशोबही महत्त्वाचा आहे. साधारणपणे एका मधुमेही व्यक्तीला दिवसभरात सतराशे ते अठराशे कॅलरीजचा आहार घेणं अपेक्षित असतं. अर्थात प्रत्येकाच्या शरीरानुसार आणि जीवनशैलीनुसार यात थोडाफार फरक असू शकतो.
आता आहार आणि वजन यांचं जे अतूट नातं आहे ते जरा समजून घेऊया, कारण योग्य वजन टिकवून ठेवणं हे मधुमेह नियंत्रणातलं एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
हा आकडा बघा, छत्तीसशे. हा एक मॅजिकल नंबर आहे असं समजा. जेव्हा आपण खाण्यातून किंवा व्यायामामधून मिळून छत्तीसशे कॅलरीज कमी करतो, तेव्हा आपल्या साधारण अर्धा किलो वजन कमी होतं. हे गणित कळलं की वजन कमी करणं एकदम सोपं वाटायला लागतं, नाही का?
आपलं वजन आपल्या उंचीच्या मानाने योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी एक स्टँडर्ड पद्धत आहे, जिला म्हणतात बॉडी मास इंडेक्स किंवा बी एम I. आणि या सोप्या फॉर्म्युलाने कोणीही घरीच्या घरी आपला बी एम I काढू शकतो.
आणि या तक्त्यावरून आपल्याला एक अंदाज येतो. साधारणपणे बी एम I सतरा ते एकवीसच्या दरम्यान असेल तर वजन नॉर्मल मानलं जातं. तेवीसच्या वर गेलं की वजन जास्त आणि पंचवीसच्या पुढे गेलं की स्थूलता. आपला आकडा कुठे बसतोय हे बघून आपल्याला पुढची दिशा ठरवता येते.
तर मग या सगळ्या माहितीचा अर्थ काय? सोपा आहे. जीवनशैलीत थोडेसे बदल केले तर मधुमेह टाळता येतो किंवा त्यावर छान कंट्रोल मिळवता येतो. सगळं काही आपल्याच हातात आहे. हा आकडा बघा, पंच्याऐंशी टक्के. हा आकडा धक्कादायक वाटू शकतो, पण खरं तर तो खूप आशा देणार आहे, कारण जवळजवळ पंच्याऐंशी टक्के लोकांना मधुमेह हा चुकीच्या जीवनशैलीमुळे होतो. याचा सरळ अर्थ आहे की जर आपण सवय बदलल्या तर हे चित्रही नक्कीच बदलू शकतं.
जेव्हा आपण योग्य आहार घेतो आणि नियमित व्यायाम करतो, तेव्हा शरीरातला इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे इन्सुलिनला होणारा विरोध कमी होतो. त्यामुळे काय होतं, तर शरीरातलं इन्सुलिन जास्त चांगलं काम करू लागतं आणि रक्तातील साखर आपोआप नियंत्रणात राहायला मदत होते.
आणि हा विचार हा विचार या सगळ्याचा आत्मा आहे. मधुमेहात हे खाऊ नका, ते खाऊ नका या भीतीपेक्षा किती खायचं आणि कधी खायचं याचं नियोजन महत्त्वाचं आहे. हे बंधन नाही, तर ही एक प्रकारची शिस्त आहे जी आपल्याला निरोगी ठेवते.
तर मग जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा, आज आपल्या ताटात काय आहे आणि ते का आहे? या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला रोज आरोग्यपूर्ण निवडीसाठी प्रेरणा देत राहील.